शासनाकडून शिक्षक भरतीची जाहिरात आता प्रदर्शित करण्यात आलेली आहे, प्रकाशित सुद्धा करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या शाळांमध्ये आता शिक्षकांची भरती होणार आहे. तर पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून ही शिक्षक भरती केली जाणार आहे. त्यामुळे भरतीसाठी रखडलेल्या ज्या उमेदवार जे होते, अभियोग्यताधारक उमेदवार होते, त्या सगळ्या उमेदवारांना आता हा मोठा दिलासा मानला जातोय. त्यामुळे या सगळ्या अभियोग्यताधारकांनी पुढारी न्यूजचे आभार मानलेले आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरती खरं तर अनेक वर्षांपासून होत नव्हती आणि याबद्दल अनेक आंदोलनं झाली. या सगळ्याच्या बातम्या पुढारी न्यूजने लावून धरलेल्या होत्या आणि अखेर आता शासनाने शिक्षक भरतीची जाहिरात प्रकाशित केलेली आहे. या सगळ्याविषयी बोलूयात. शिक्षक भरतीचे आंदोलक संदीप कांबळे आपल्या सोबत आहेत. संदीपजी, खरं तर मोठी बातमी आहे, पाठपुराव्याला तर यश आलेलं आहे, मात्र जे जे उमेदवार, जे जे अभियोग्यताधारक याची उत्सुकतेनं आणि आतुरतेनं वाट बघत होते त्यांच्यासाठी सुद्धा एक मोठा दिलासा आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
अ, नक्कीच. अ, माझा आवाज येतो का?
हो संदीपजी, बोला.
हा, नमस्कार. अ, नक्कीच या ठिकाणी मी पुढारी टीमचं सगळ्या अ, मनापासून खरंच कौतुक आणि आभार व्यक्त करतो की वारंवार आमच्या छोट्या छोट्या मागणीसाठी पुढारी टीमने ही पूर्णपणे बातमी परीक्षेच्या काळापासून लावून धरलेली होती, अगदी सुरुवातीच्या काळापासून. त्यामुळं अ, माझ्याकडे शब्द अपुरे आहेत, तर तुमचं कसं आभार व्यक्त करावं. अ, दुसऱ्या बाजूला अ, गेल्या एक वर्षापासून जाहिरातीची आम्ही वाट बघत होतो.
हो.
आज अचानकपणे जाहिराती आलेत याचा आम्हाला नक्कीच अभियोग्यताधारक, राज्यभरातील अभियोग्यताधारक त्याचं अ, जाहिरातीचं, कारण आचारसंहितेच्या अगोदर कुठेतरी जाहिरातीला गती आली. आता शिक्षक भरतीला फुल स्टॉप किंवा पूर्ण विराम नसेल जोपर्यंत भरती पूर्ण होणार नाही. त्यामुळं अ, आम्हाला नक्कीच त्या जाहिरातीच्या संदर्भामध्ये दिलासा मिळालेला आहे, आनंद आहे. मात्र त्याच्यामध्ये किती जागेची जाहिराती आहेत, कारण एका बाजूला केसरकर साहेब म्हणतात की आम्ही तीस हजाराची जाहिरात देतो, तीस हजाराची भरती केली, मात्र दुसऱ्या बाजूला किती पदाची जाहिराती आहेत हे मात्र अजून अ, समजलेलं नाही.
हो. हम्म.
अ, थोड्या वेळाखाली मी अ, अधिकारी वर्गांशी चर्चा केली असता असं कळलं की सध्याच्या स्थितीला पवित्र पोर्टलवर आठ जिल्हा परिषदच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नपा मनपा जिल्हा परिषदच्या आहेत आणि उरलेल्या जिल्हा परिषदच्या ज्या जागा आहेत त्या जाहिराती पुढील आठ तारखेपर्यंत सगळ्या जाहिराती येणार आहेत.
बरं.
आणि खाजगी आस्थापनाच्या ज्या जाहिराती आहेत त्या सहाशे पस्तीस या आस्थापनांनी त्या ठिकाणी अ, आपली जाहिराती दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
मात्र त्या जाहिराती मोजक्या असतील, दोन चार आठ अशी पदं असतील.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला जाहिराती देताना त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तेरा ऑक्टोबरचं जे शासन निर्णय होता किंवा उपसचिवांचं पत्र होतं त्याच्यामध्ये मराठी माध्यमांच्या मुलावर अन्याय करणारं त्याच्यामध्ये पत्र काढून काही अ, जास्त प्रमाणामध्ये इंग्रजी माध्यमाला जाहिरात जागा दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
हे मात्र खेदाची बाब आहे की मराठी माध्यमांच्या मुलांना या ठिकाणी नुकसान होणार आहे.
हम्म.
कदाचित भविष्यामध्ये कोर्ट केसेस सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे.
हम्म.
पण या ठिकाणी आम्ही कौतुक करतो की आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरतीला गती आलेली आहे, याचा आम्ही कौतुक करतो.
हम्म. हो, अगदी. संदीपजी, खरं तर या जागा कमी आहेत, कारण हजारोंच्या तुलनेमध्ये जे सगळे उमेदवार वाट बघतायत, मात्र जागा अगदी एक हजाराच्या तुलनेमध्ये जरी आता निघालेल्या असल्या तरी सुद्धा आता पुढचं पाऊल नेमकं काय असणार आहे? पुढे सुद्धा काही दिवस वाट बघावी लागेल पुढच्या जाहिराती येण्यासाठी.
नाही, नक्कीच वाट बघावं लागेल. अगोदरच त्यांनी सांगितलं की जाहिराती या टप्प्याटप्प्याने येतील, मग जिल्हा परिषद नपा मनपाच्या एका टप्प्यामध्ये येतील आणि दुसरा जो काही टप्पा असेल तो खाजगी संस्थांचा असेल.
हम्म
तर त्यामुळे कुठेतरी शिक्षण मंत्री केसरकर साहेब म्हणतात की आम्ही सगळ्यात मोठी ऐतिहासिक भरती केली, तर हे होताना काही दिसणार नाही आणि जर असं नसेल झालं तर सगळ्या अभियोग्यता धारकाला या ठिकाणी काही त्याचा लाभ मिळणार नाही.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही या जाहिराती जागा कशा जास्त भरतील त्या संदर्भामध्ये आम्ही अजून आंदोलन नक्कीच करू.
ही जाहिरात वादात सापडण्याची शक्यता आहे. जाहिरातीत इंग्रजी माध्यमाला प्राधान्य देण्यात आलंय, त्यामुळे मराठी माध्यमाच्या मुलांमध्ये नाराजी आहे. तर एक काही प्रवर्गाला माफ करा तर काही प्रवर्गाला एकही जागा देण्यात आलेली नाहीये, त्यामुळे या प्रवर्गातील उमेदवार देखील निराश झालेत. राज्यात सत्तर हजारांपेक्षा जास्त शिक्षकांची पदं रिक्त आहेत. सरकार किती जागांची भरती प्रक्रिया राबवणार आहे याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर आता पवित्र पोर्टलवर सरकारनं शिक्षक भरतीची जाहिरात दिली खरी, मात्र ते जाहिरातीवरूनही वाद होण्याची शक्यता आहे. तर यात काही प्रवर्गांना एकही जागा देण्यात आलेली नाहीये, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. तर इंग्रजी माध्यमाला प्राधान्य देण्यात आलेलं आहे, त्यामुळे सुद्धा नाराजी व्यक्त केली जाते.